NEET U G दोन हजार पंचवीसचा रिझल्ट चौदा जूनला लागलेला आहे आणि तुमच्या प्रत्येकाजवळ आपला स्कोअर कार्ड आहे आणि ऑल इंडिया रँक आहे. आता तुम्ही अंदाज बांधलेलाच असेल की आपल्याला कॉलेज मिळणार आहे की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्झॅक्ट कट ऑफ आपण डाटा ॲनालिसिस करून काढलेला आहे गव्हर्नमेंट कॉलेजचा. तर गव्हर्नमेंट कॉलेजचा तुमच्या मार्कनुसार कोणत्या गुणांवर कॅटेगरीनुसार ॲडमिशन होणार आहे या संपूर्ण बाबीची आपण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करणार आहोत. आणि तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीचा मेल आणि फिमेलनुसार किती मार्काला किती गुणांना विद्यार्थी हा गव्हर्नमेंट एम बी बी एसला लागणार आहे या बाबतीतली संपूर्ण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी नमस्कार सर्व विद्यार्थी व पालक मित्रांना, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपला नीट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट चौदा जूनला लागलेला आहे आणि प्रत्येकाजवळ स्कोअर कार्ड आलेला आहे आणि प्रत्येकाला आपले गुण माहिती झालेले आहे. तर त्या गुणांनुसार एक्झॅक्ट कट ऑफ किती येणार आहे, आता मी तुम्हाला जो कट ऑफ सांगणार आहे त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यावर्षी एक कॉलेज हे गव्हर्नमेंटचं कॉलेज आपलं अहिल्यानगरला जवळपास आलेलंच आहे, परंतु अजून ते सीट मॅट्रिक्समध्ये ॲड झालेलं नाही आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचं एक कॉलेज आलेलं आहे, त्याचे दीडशे सीट आहेत, म्हणजे जवळपास असे अडीचशे सीट. आणि इतर काही एक दोन कॉलेजचे पन्नास पन्नास सीट वाढू शकतात. मागच्या वर्षी म्हणजे आपलं एक जी टी कामा मुंबईचं जे होतं तिथे पन्नास सीट आलेल्या होत्या आणि नाशिक जी एम सीला सुद्धा पन्नास सीट आलेल्या होत्या. तर या ठिकाणच्या पन्नास पन्नास सीट वाढू शकतात. तर जेवढ्या सीट वाढतील तेवढ्या गुणांनी कट ऑफ आपण प्रेडिक्ट करू शकतो की खाली येईल. पण आज आपण ते प्रेडिक्ट करू शकत नाही. आज जेवढे कॉलेज अवेलेबल आहेत त्या कॉलेजवर तुम्हाला मी थर्ड राऊंडचा कट ऑफ सांगणार आहे. थर्ड राऊंडपर्यंत येणारा कट ऑफ, ना की पहिल्या राऊंडचा. आता मी कट ऑफ सांगेल आणि काही कॉलेजला परमिशन नसेल, काही सीट कमी होतील आणि मग कट ऑफ लागल्यानंतर तुम्ही कमेंट करसाल की सर तुम्ही असं सांगितलं होतं, तर तसं नाही. हा कट ऑफ जो मी तुम्हाला सांगणार आहे हा थर्ड राऊंड किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणजे जो चौथा राऊंड होतो, लास्ट राऊंडचा कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरं असं की जे कॉलेज वाढणार आहेत, समजा गव्हर्नमेंटचं एक कॉलेज वाढलं शंभर सीटचं एक कॉलेज वाढलं तर एक गुणाने कट ऑफ खाली येतो. तर मी कट ऑफ सांगेल, गव्हर्नमेंटचा सांगणार आहे तुम्हाला आणि प्रायव्हेटचा आपण वेगळा व्हिडिओ तयार करणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलवर कनेक्ट राहा. तर गव्हर्नमेंटचा आपण आज कट ऑफ सांगत आहोत. तर एक शंभर सीट जर वाढल्या तर एक मार्काने कट ऑफ खाली येतो. तर सध्या तर अवेलेबल आपल्याला एक शंभर सीट वाढण्याची शक्यता आहे. तर मी जो कट ऑफ सांगणार आहे तुम्हाला कॅटेगरी वाईज, तो जशा सीट वाढतील शंभरच्या प्रमाणात तेवढ्या गुणांनी तो खाली होईल. शंभर मार्क शंभर सीट वाढल्या तर एक गुणांनी खाली येईल, दोनशे वाढल्या तर दोन गुणांनी खाली येईल. साधारण असं धरून घ्यायचं आपण. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घालवता गव्हर्नमेंट एम बी बी एसचा एक्सपेक्टेड म्हटल्यापेक्षा एक्झॅक्ट कट ऑफ काय राहू शकतो, मी एक्सपेक्टेड म्हणत नाही, एक्झॅक्ट कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे <clears throat> आपण आपल्या प्रत्येक विद्यार्थी आपली दिशा ठरवू शकतो की आपल्याला गव्हर्नमेंट मिळतंय की नाही, नाही मिळत नसेल तर आपल्याला प्रायव्हेट घ्यायचं नसेल तर आपण पुढची तयारी करायला लागणार आहोत. त्यासाठी हा विद हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर गव्हर्नमेंट एम बी बी एसचा आपण दोन हजार पंचवीसचा कट ऑफ काढलेला आहे. आफ्टर रिझल्ट म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर आपला कट ऑफ किती येणार आहे, तर तो सर्वप्रथम एस टी कॅटेगरीचा आहे. बघा, एस टी कॅटेगरीसाठी जनरलसाठी म्हणजे मुलं आणि मुली ज्याच्यामध्ये असतात त्याला मेल म्हणतो आपण. मेलसाठी तीनशे आठ गुणांवर विद्यार्थी लागणार आहे, लागण्याची शक्यता नाही, लागणार आहे. तीनशे आठ ज्या विद्यार्थ्याला गुण आहेत जनरलसाठी त्या ठिकाणी तो विद्यार्थी एस टीचा गव्हर्नमेंट कॉलेजला शेवटच्या लास्ट राऊंडला लास्ट कॉलेजला लागणार आहे. त्यानंतर फिमेलसाठी मुलींसाठी एस टी कॅटेगरीचा विद्यार्थिनी म्हणजे ज्या मुलीला तीनशे बारा गुण आहेत एस टी कॅन्डिडेटमध्ये ती मुलगी लास्ट राऊंडला लास्ट कॉलेजला गव्हर्नमेंटच्या लागणार आहे. तर अशा पद्धतीने हा एस टी कॅटेगरीचा कट ऑफ आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एस सी. एस सी कॅटेगरीमध्ये बघा, मेल किंवा जनरलसाठी चारशे अठ्ठावीस गुण ज्या विद्यार्थ्याचे आहेत त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटचा लास्ट राऊंडला लास्ट कॉलेज मिळणार आहे. गव्हर्नमेंटचा हा कट ऑफ राहणार आहे एस सीसाठी चारशे अठ्ठावीस मुलांसाठी आणि चारशे एकोणतीस मुलींसाठी. अशा पद्धतीचा एस सी कॅटेगरीचा कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे V J A. V J A कॅटेगरीच्या बाबतीत बघा, व्ही जे ए कॅटेगरीचा नेहमीच कट ऑफ हा थोडा लोअर साईड लोअर साईडला राहतो, तर त्याचप्रमाणे या यावर्षी सुद्धा राहणार आहे. तर व्ही जे व्ही जे ए कॅटेगरीचा मुलांसाठी चारशे त्र्याहत्तर ज्या विद्यार्थ्याचे गुण आहेत तो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर टक्के लागणार आहे. आणि मुलींसाठी व्ही जे एच्या मुलींसाठी चारशे एकसष्ट ज्या मुलीला गुण आहेत ती मुलगी आजच गव्हर्नमेंटला सिलेक्ट झालेली आहे समजून घ्या. तर अशा पद्धतीचा आहे व्ही जे ए कॅटेगरीचा. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी बी. तर एन टी बी कॅटेगरीसाठी मुलांसाठी चारशे त्रेचाळीस गुण. एन टीमध्ये एन टी बीचा सर्वात लोअर साईड असतो, यावर्षी पण लोअर साईडच राहणार आहे. चारशे त्रेचाळीस ज्या विद्यार्थ्याचे गुण आहेत तो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला लागणार आहे आणि मुलींसाठी चारशे एकसष्ट. आता याच्यामध्ये काय होतं, एन टीचा एन टी बी आणि व्ही जे ए ह्या दोन कॅटेगरी लोअर साईडला चालतात का, तर त्या विद्यार्थ्यांचे गुण कधी त्या कॅटेगरीमध्ये कमी येतात कधी जास्त येतात, तर याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन येऊ शकतं गुणांमध्ये, प्लस मायनस टू किंवा थ्री राहू शकतं, कमी पण होऊ शकतं किंवा वाढू शकतो, कारण कॅटेगरीचा आपण एक्झॅक्ट तो सांगू शकत नाही. परंतु चारशे त्रेचाळीसचा विद्यार्थी आणि चारशे एकसष्टची मुलगी ही या एन टी बीची लागणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी कॅटेगरी आहे एन टी सी. तर एन टी सी कॅटेगरीचं बघा, मुलांसाठी चारशे चौऱ्याण्णव ज्या विद्यार्थ्यांचे गुण आहेत तो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर टक्के लागणार आहे. मुलींचा सुद्धा चारशे चौऱ्याण्णव, दोघांचाही सेम राहणार आहे एन टी सीसाठी. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी डी. तर एन टी डी कॅटेगरीच्या बाबतीत काय आहे की दरवर्षी एन टी डी कॅटेगरीचा कट ऑफ हा हायर साईड असतो, जो की ओपनचा कट ऑफ असतो त्याच्या फक्त त्याच्यापेक्षा फक्त एक गुणांनी किंवा दोन गुणांनी तो खाली असतो. आता बऱ्याच व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील की एन टी डीचा कट ऑफ वेगवेगळा सांगितलेला आहे, परंतु मी जो सांगणार आहे तो एक्झॅक्ट येणार आहे. तर एन टी डी कॅटेगरीचा मुलांसाठी पाचशे सहा ज्या विद्यार्थ्याला गुण आहेत तो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर टक्के लागणार आहे. आणि मुलींच्या बाबतीत थोडा लोअर साईड आहे, त्यामध्ये एन टी डीचा मुलींचा चारशे पंच्याण्णव पर्यंत मी काढलेला आहे. आता मागच्या वर्षी काय झालं, एन टी डीच्या बऱ्याच मुलींनी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज चॉईस केलेले होते. एन टी डीच नाही, इतर सर्व कॅटेगरीच्या बरेच बऱ्याच मुलींनी पुणे, मुंबई, नाशिक सारख्या ठिकाणचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, जे गव्हर्नमेंट कॉलेज सोडून त्यांनी तिथे ॲडमिशन घेतलं, त्यामुळे काय झालं की मुलींचा कट ऑफ खूप खाली गेला. तर यावर्षी तसंच होईल असं आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. म्हणून याच्याहीपेक्षा मुलींचा खाली येईन, परंतु कसं आहे, मुलींच्या प्रिफरन्स देण्यावर असते. जर बऱ्याच मुलींनी जर सेमी गव्हर्नमेंट कॉलेज चॉईस केले गव्हर्नमेंटऐवजी तर गव्हर्नमेंटचा आणखी सुद्धा खाली येऊ शकतो. तर एन टी डीचा चारशे पंच्याण्णव मुलींसाठी कट ऑफ लागणार आहे. चारशे पंच्याण्णव ज्या विद्यार्थीला गुण आहे, विद्यार्थिनीला गुण आहे, ती विद्यार्थिनी नक्कीच शंभर टक्के गव्हर्नमेंट कॉलेजला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढची कॅटेगरी बघायची आहे, ती आहे S C B C. S C B C कॅटेगरीचा मुलांसाठी पाचशे एक पाचशे एक ज्या ज्या विद्यार्थ्याला गुण आहे तो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला निश्चित लागणार आहे. आणि मुलींसाठी चारशे सत्त्याण्णव, इथे थोडा मुलींसाठी लोअर साईड आहे. चारशे सत्त्याण्णव ज्या मुलीला गुण आहेत ती मुलगी गव्हर्नमेंटला एस सी बी सीची शंभर टक्के लागणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघूया आपण ओबीसी. तर ओबीसीच्या बाबतीत बघितलं तर मुलांचं आणि मुलींचं सेम राहते. तर ओबीसीचा ज्या विद्यार्थ्याला पाचशे सहा गुण आहेत, पाचशे सहा गुणाचा विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर टक्के लागणार आहे आणि मुलींचा सुद्धा पाचशे सहा. तर यामध्ये सुद्धा मुलांचा ओबीसीच्या मुलांनी काही जर सेमी गव्हर्नमेंटला प्रिफरन्स दिला तर एक दोन मार्क्स खाली सुद्धा येऊ शकते. त्यानंतर E W S E W S कॅटेगरीचा चारशे सत्याऐंशी, मागच्या वर्षी सुद्धा लोअर साईड होता, यावर्षी सुद्धा ई डब्ल्यू एसचा लोअर साईड राहील अशी शक्यता आहे. याच्यामध्ये थोडासा व्हेरिएशन येऊ शकते. तर चारशे सत्याऐंशी ज्या विद्यार्थ्याला आहेत मुलं आणि मुली ई डब्ल्यू एसचे, तर ते सर्व गव्हर्नमेंट कॉलेजला लागणार आहेत. तर ई डब्ल्यू एसचं मागच्या वर्षी नवीनच registration S E B C category बाजूला गेलेली होती, तर यावर्षी सुद्धा थोडाफार व्हेरिएशन होऊ शकते, पण माझ्या अंदाजानुसार चारशे सत्याऐंशी गुण असलेला विद्यार्थी या ठिकाणी शंभर टक्के गव्हर्नमेंट कॉलेजला लागू शकतो. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची, मी नेहमी सांगत असतो, सर्वांसाठी खुली असलेली ओपन कॅटेगरी सर्व कॅटेगरींसाठी खुली असते. तर त्या ओपन कॅटेगरीचा पाचशे सात ज्या विद्यार्थ्याला गुण आहेत तो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर टक्के लागणार आहे. आणि मुलींच्या बाबतीत ओपनमधून पाचशे सहा गुण ज्या विद्यार्थिनीला आहेत ते सर्व विद्यार्थी ओपनमधून गव्हर्नमेंट कॉलेजला लागणार आहेत. तर अशा पद्धतीचा संपूर्ण कॅटेगरी वाईज रिझल्ट लागल्यानंतरचा कट ऑफ मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगितलेला आहे. याच्या खा याच्यावरती तर जाऊ शकत नाही, याच्या खाली भला येऊ शकतो. मी जेवढे तुम्हाला गुण सांगितले याच्यावरती एकही गुण जाणार नाही, ही गॅरंटी माझी आहे. त्याच्या खाली एक दोन मार्क येऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये मुलांचं प्रिफरन्स आहे, कोणते विद्यार्थी कोणते कॉलेज घेतात काय, हा हे आपण आज एक्सपेक्ट करू शकत नाही, परंतु याच्यावरती बिलकुल जाऊ शकत नाही, ही गॅरंटी तुम्हाला शंभर टक्के देतो. तर अशा प्रकारे आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा संपूर्ण कट ऑफ कव्हर केलेला आहे, तुमच्या गुणांनुसार सांगितलेला आहे. ना की तुम्हाला एस एम एल विचारत आहे मी, ना की ऑल इंडिया रँक विचारत आहे.
कुठलीही S M L all India rank तुम्हाला वाट पाहायची गरज नाही. मी जे सांगितलेले गुण तुम्हाला आहेत, तुमचं गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन कन्फर्म आहे. तर अशा पद्धतीने आपण आज गव्हर्नमेंट कॉलेजचा संपूर्ण कट ऑफ कव्हर केलेला आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची ऑफलाईन वैयक्तिक मार्गदर्शन, प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आम्हाला जॉईन होऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.